सरकारी या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप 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 स्वागत आहे बातमी आहे अत्यंत महत्त्वाची तत्पुरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका त्यामुळे महिला व कर्मचारी मात्र आता आर्थिक संकट ओढवत आहे सरकारने तातडीने आमचा पगार करावा अशी विनंती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने मुख्य सचिवांना पत्राद्वारे केली आहे शहरी आणि ग्रामीण भागातील शून्य ते सहा वय वर्ष वयोगटातील बालकांना पोषण आहार आणि लस देण्याचे काम अंगणवाडी सेविका करतात राज्यातील सेवा बाल विकास से एक लाख अंगणवाडी आहेत ज्यामध्ये सुमारे दोन लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्य करत आहेत मात्र शासनाकडून अंगणवाडी सेविका व मदतनीसचे यांचे पगार झाले नसल्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून रखडलेल्या मानधनामुळे अंगणवाडी महिला कर्मचारी उपासमारीची वेळ आली आहे मार्च आणि एप्रिलचा पगार नसल्यामुळे कुटुंब चालवायचे कसे असा प्रश्न अंगणवाडी सेविकांना पडला आहे जे मानधन आहे ते पुरेसे नसतानाही तेही जर वेळेत मिळत नसले तर मै कर्मचाऱ्यांनी काम कसं करावे असं सवाल अंगणवाडी कर्मचारी महिला करत आहेत रखडलेलं मानधन त्वरित द्यावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे राज्य सचिवांना पत्राद्वारे केली आहे